अरविंद केजरीवाल यांचा पराभव, आपला सर्वात मोठा धक्का. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. आम आदमी पक्षाचे मुख्य नेते आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव झाला आहे. भाजपचे प्रवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर मात केली आहे. अरविंद केजरीवाल यांचा जवळपास 1200 मतांनी पराभव झाला आहे. याआधी आम आदमी पक्षाचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा पराभव झाला. याशिवाय दिल्लीच्या विद्यमान मुख्यमंत्री आतिशी यासुद्धा पराभवाच्या छायेत आहेत. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना विधानसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसला आहे. भाजपच्या परवेश वर्मा यांनी त्यांचा 1200 मतांनी पराभव केला आहे. अरविंद केजरीवाल यांच्यासारख्या राष्ट्रीय नेत्याचा पराभव करून परवेश वर्मा हे जायंट किलर ठरले आहेत. अरविंद केजरीवाल हे नवी दिल्ली मतदारसंघातून रिंगणात उतरले होते. या ठिकाणी त्यांच्यासमोर भाजपच्या परवेश वर्मा आणि काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांचं आव्हान होते. Bureau report, SBN Marathi, Delhi.